नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते या नवीन सिरीजमध्ये ज्याचं नाव आहे कॅनवा शिका मराठीतून बिगिनर्स टू प्रो. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगेल की चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला माहीतच आहे हा व्हिडिओ प्युअरली बेस्ड आहे नॉलेज आणि लर्निंगवरती.
यूट्यूबचं थंबनेल कसं डिझाईन करायचं याचा कम्प्लीट ट्युटोरियल ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर ते जाऊन नक्की बघा. ते या व्हिडिओमधनं तुम्ही शिकणार आहात की यूट्यूबचं थंबनेल डिझाईन करून तुम्ही पैसे कसे कमवू शकता. हा कुठलाही शॉर्टकट नाहीये, या तुम्ही इथून जेन्युइनली पैसे कमवू शकता. मी या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगणार आहे की तुम्ही YouTube thumbnail design करून कशा पद्धतीने पैसे कमवू शकता. तर व्हिडिओ सुरू करूयात. तुम्ही जे क्लायंट टार्गेट करणार आहात तर त्यांना मेल कसा पाठवायचा, त्यामध्ये काय काय इन्क्लूड करायचं हेही या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी यूट्यूब ओपन करून तुम्हाला सर्च करायचं आहे ब्लॉगिंग मराठी. मी इथं मराठी जे क्रिएटर्स आहेत त्यांना टार्गेट करते आहे. त्या स्टेपनी करू शकता किंवा तुम्हाला जर हिंदीचे जे क्रिएटर्स आहेत त्यांना जर तुमची सर्व्हिस प्रोव्हाइड करायची असेल तर तुम्ही तसेही क्रिएटर्स शोधू शकता. मी इथं मराठीसाठी टाकलेलं आहे मराठी ब्लॉगिंग मराठी आणि तुम्हाला इथे क्रिएटर्स आलेले आहेत ज्यांचे मराठीमध्ये चॅनल आहे. आपल्याला मॉनिटाईज झालेले चॅनल टार्गेट करायचे आहेत, पण आपल्याला खूप मोठेही चॅनल टार्गेट करायचे नाही आहेत, कारण की जे मोठे चॅनल्स आहेत त्यांच्याकडे ऑलरेडी या कामांसाठी टीम असण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण असे क्रिएटर शोधणार आहोत जे ज्यांची ऑडियन्स मीडियम रेंजमध्ये आहे, जसं की साधारण पाच हजारपासून वीस तीस हजार पन्नास हजारपर्यंत, पण त्यांचे चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत. तर इथे मला भरपूर सारे क्रिएटर्स दिसत आहेत ज्यां जे मराठीमध्ये कॉन्टेंट क्रिएट करतात. तर आपण पहिला आपण पहिल्या ह्याच्यावरती क्लिक करून बघूयात.
ब्लॉगिंग करून माझेच काही विद्यार्थी खूप चांगल्या पद्धतीने त्यांचे कॉन्टेंट गेलेले दिसतात.
त्यांचा चॅनल आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. चॅनल ओपन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल इथे सगळी इन्फॉर्मेशन आहे. इथे मोरवरती क्लिक करायचं आहे. नंतर क्लिक करायचं आहे आपल्याला व्ह्यू ईमेल ॲड्रेसवरती. हा कॅप्चा आपल्याला करेक्ट करायचा आहे आणि इथे तुम्हाला लक्षात येईल की काय करणार आहोत या ईमेल I डीवरती आपण स तर आपण आता काय करणार आहोत, या ईमेल ॲड्रेसवरती आपण आपला एक ईमेल पाठवणार आहोत ज्याच्यामध्ये आपण लिहिणार आहोत की आपली ही ही सर्व्हिस आहे YouTube thumbnail डिझायनिंगची आणि याच्यामध्ये आपण सगळे प्राइसिंग लिहिणार आहोत. तुम्ही सुरुवातीला एक Thumbnail डिझाईनचे हंड्रेड रुपीज चार्ज करू शकता. तुमच्या स्किल्सवरती डिपेंड आहे, तुम्ही हे नंतर हळूहळू वाढवत फाईव्ह हंड्रेड पर्यंत पण घेऊन जाऊ शकता. एक थंबनेल तुम्ही फाईव्ह हंड्रेड रुपीजला पण क्रिएट करू शकता. जो मेल आपण पाठवणार आहोत याच्यामध्ये काय काय डिटेल्स ॲड करायच्या, तुम्ही प्राइसिंग कसं देऊ शकता हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी मी दिलेलं आहे. तर तिथून तुम्ही कॉपी करून तुमचे थोडेसे एडिट्स करून ते तुम्ही क्लायंटला सेंड करू शकता. इथं मी तुम्हाला अजून एक प्रो टिप देईल. जर तुम्ही थोडासा वेळ तुमच्याकडे असेल तर मी तुम्हाला सांगेल की जेव्हा पण तुम्ही टार्गेट करताय एखाद्या व्यक्तीला, तुमची सर्व्हिस प्रोव्हाइड करताय, तर ट्राय करा की तुम्ही त्यांचं एखादं एखादा व्हिडिओ ऑलरेडी जे व्हिडिओज आहेत त्याचं ऑलरेडी थंबनेल आहे, पण तुम्ही अजून कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने तुम्ही हे डिझाईन करू शकता हे त्यांना पटवून द्या. त्यासाठी इथून तुम्ही कुठलाही एखादा यूट्यूबचा व्हिडिओ घेऊ शकता, यूट्यूबचा टॉपिक तुम्ही इथून घेऊ शकता, जसं की टॉप टेन ब्लॉगिंग टॉपिक्स हा जो आहे आणि ह्याचं डिझाईन तुम्ही अजून किती चांगल्या पद्धतीने करू शकता हेही त्यांना एक्सप्लेन करू शकता, किंवा एखादं डिझाईन फ्रीमध्ये त्यांना सेंड करा. असे तुम्ही जर दिवसाला दहा लोकांना जरी मेल सेंड केला आणि तुम्ही दिवसाला पाच जरी आणि दिवसाला पाच जरी थंबनेल क्रिएट केले, जे की थंबनेल क्रिएट करायला तुम्हाला half an hour to one hour, जे थंबनेल डिझाईन करायला तुम्हा तुम्हाला वीस तीस मिनटं लागतील, असे तुम्ही पाच जरी दिवसाला घेतले प्रोजेक्ट्स तरी पण तुम्ही दिवसाला फाईव्ह हंड्रेड रुपीज कमवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही यूट्यूबचं थंबनेल डिझाईन करून पैसे कमवू शकता.